तर हे दोन मोटले असतात इकडे आणि त्या साईडला दोन मोटले टाकले. जिथे जास्त पाणी वाहत नाही ना त्या साईडला मोटले घातले ना तर कुर्ले वगैरे व्यवस्थित. आणि तो ह्यो जो वेस्टेज जो वास आहे ना, कोंबड्यांच्या वेस्टेजचा वास, तो व्यवस्थित जाता. तर ह्या साईडला एक घालते आता आणि त्या साईडनं एक. तर मंडळींनो, ही पूर्वेकडची बाजू आहे आणि पाणी इकडनं वाहत येतं या नदीचं पाणी, खळखळता पाणी आहे. पाऊस थोडं आज कमी आहे, थोडीशी मळबट म्हणजे ढग वगैरे वाटतात पावसाचे. बाकी सुंदर असा इकडचं वातावरण. हे इकडचा लोखंडी ब्रिज असा. सो नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचा स्वागत असा. नदीच्या पुलावर असा आहे आणि खेकडे पकडू गेलो. मी असा आहे, बंटे असा आणि प्रशांत असा. प्रशांत दसऱ्या दिवशी सकाळी इलेलो पुण्यावरनं, आज संध्याकाळी जावचो असा. तर बंट्याचो आणि आमचो म्हणजे प्लॅन ठरलेलो काल संध्याकाळीच की आज सकाळी कुर्ल्याक जायचा. तर कोंबड्यांचा वेस्टेज वगैरे दुकानापासून घेऊन इले आणि ते चार असे मोटले बांधले, कांद्याची पिशवी असताना त्याच्यामध्ये बांधलंय आणि ते आता सोडलंय. त्या टोकाक दोन हत आणि इकडच्या ह्या टोकाक दोन हत. तर आत्ता मी असं आहे म्हणजे ह्या साईडला महादेवाचा केरवडा, तिकडे मंदिर असा, इकडे चापेली गाव आणि या इकडच्या ब्रिजवर असं आहे मी. माणगावच्या पुढे साधारण सात आठ किलोमीटर अंतरावर ह्या इकडचा ह्या ठिकाण असा. तर बंट्या तिकडे गरवता, fishing रॉड वगैरे आम्ही घेऊन इलो. प्रशांत त्या साईडला खाली असा. तर मोटले सोडल्यावर ना साधारण दहा ते पंधरा मिनटं वेळ जाऊ देऊ आणि त्यानंतर मग बघतलो. सो आत्ताच ते मोटले सोडलंय. तर बंटो गरवता, तिकडे जाऊया. आपल्या चॅनलवर आपल्या व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा. चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओ आपल्याला लाईक करा. चला, बंट्यान एक मगाशी बहुतेक श छोटं मासं पकडलेलं आहे, तर तुमका दाखवतोय. आपल्या कोकणातलं सुंदर असं ठिकाण, इकडे नदीपात्र. पाऊस आत्ता नाही हा, काल धुमाकूळ घातल्या, मध्यंतरी एक दोन दिवस मस्त गेलेले. आणि बंटा इकडे आपलं fishing रॉडने गरवता लागलो तरी त्या साईडला प्रशांत असा. आपलं fishing रॉड असा आणि मध्यंतरी टाईमच नव्हतो गरग वगैरे जावच्या आधी, त्यामुळे तो ठेवलेला होतो तसंच. त्याचा उपयोग काय जास्त होत नाही, म्हटलं आज घेऊन जाऊया.
<laughs> फातूक गावला फातूक. खवळ्याचा पोर काय मोठा. फायनली बंट्यान बोनी केल्यान. बोनी झाली आहे मग अशी तशी.
ये मी काय
<laughs> काय आता खवळो का?
खवळा आहे खवळा.
खवळा आहे. खवळ्याचा पोर. असे दहा एक गावले तरी बसत मरे.
हो खवळ मामा.
येस, चला असे काढीत राहू आणखी. सो त्या साईडला त्या बघा पूर्ण मोकळा आभाळ असा आणि वरच्या साईडला इकडनं ढग गेलेत. जायपर्यंत पाऊस लागता का म्हणे. आणि आपली गाडी हे बघा या साईडला उभी केली आहे. तिकडे रोड असा, म्हणजे आपण ह्या साईडने गेलो माणगाव मार्गे. माणगाव, आंबेरी, वाडोस, गोटोस, निळेली आणि या साईडला पुढे महादेवाचा केरडा. आणि तो डोंगर दिसता ना तिकडे, तो बघा त्या साईडला गुफा असा, म्हणजे देवस्थानिक जागा असा ती. दहा ते पण दहा बारा मिनटं होय दिले आम्ही मोटले घालून. आता एक एक उचलून बघतो, असली तर लगेच भेटतली. नाही नाही नाही, तो बघू मासे होते खालते त्याच्या. इकडचं बघूया आता. सोडले असा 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 पटकन पट. फायनली आपली बोनी झालेली असा. एक एक कुर्ली भेटली. आतकडे बाहेर काढल्या बरोबर तर.
पिशीचं पिपी कोणतं कोणत्याची पिशी?
हम्म. कुर्ल्यांची सुरुवात तर झाली. आपणाक एक भेटली आहे कुर्ली इकडचे मोडलेत. हे बघा.
तर ह्या साईडला दोन मोटले सोडलेले, त्याच्यात एका मोटले एक भेटले, म्हणजे सुरुवात तर झालेली असं. आता इकडे दोन मोटले सोडलेले होते, तिकडचं आता प्रशांत उचलून बघतो ला. आणि बघा ती तिकडे माणसं चालली आहेत. आता एस टी बहुतेक गेली ना, बाजारात गेलेली. चला त्या साईडचे दोन मोटले बघूया, त्याच्यात काय गावता का बघूया. नाही वास बरो जावं जाऊ ना. हय हय ना. तर या साईडला दोन्ही मोटल्यांका काय कुर्ली भेटलेली नाही, एकच भेटली आहे. बघूया आता थोडा वेळ थांबूया इकडे आणि पुढे खंय लावक भेटली तर पुढे जाऊया. बंट्या काढ मडे आता, एकच काढलंस मगासपासून.
काय करते?
ते व्हिडिओ दाखवतात बघ, बोटीवर जातात आणि असे टाकतात घरी आणि काढतात, तसा काढायचा. मंडळी आत्ता वाजलेत बरोबर सव्वा अकरा वाजत दिलेत, बरोबर एक तास झालो आमका इथं गरव गेल्यावर. चार मोटले टाकलेले आम्ही. सुरुवातीकच काय ती एक कुर्ली आणि एक मासो लागलेलो गरव. एक तास झालो कुर्ली काय भेटत नाही होत. एक दोन भेटलेले मगाचे पण ते खाली पडले. बघूया आता प्रशांत आणि गेले तिकडे काढू पकडू, काढू कमी पडले आहेत. आता बघूया थोडा वेळ थांबतो, कडक ऊन पडलेला असा, थोडं थोडा वेळ अजून बघूया. नाही भेटलं तर मग माणगावच्या दिशेने जातलो, तिकडे काही होळार वगैरे टाकूक भेटले भेटले मोठले तर थंय टाकतलो. चला मंडळी, मगाशी ना कडक असा निमार पडलेला, म्हणजे एका साईडनं पूर्ण ओपन होता आणि एका साईडनं काहीतरी ढग येत होते. तर फायनली पाऊस लागलोच शेवटी. आता थोडंसं पाऊस कमी झाला, मगाशी भरपूर पाऊस लागलो. आता बारीक बारीक पाऊस चालू झालो आणि मी फक्त रेनकोट घेऊन गेलेलो आहे. बंड्यान रेनकोट घेतलेला पण तो परत ठेवल्यान घरी ते खाली दोघे जण प्रशांत आणि बंट्या खाली आहेत गरवतात आणि भिजले पावसात शेवटी ते. तर स्टार्टिंगला आपणाक जो एक मासो भेटलेलो आणि एक कुर्लीत भेटलेली, त्याच्यानंतर आपणाक काय भेटाक नाही हा. तो आजचो आपलो दिवस वाटत नाही आमच्या काय नशिबात आज मासे कुर्ले नाही होत. बघूया थोडा वेळ थांबतलो आणि मग खाली जातलो. परत एकदा येताना मग बघूया आता कसा काय होता. गावले तर ठीक आहे, नाहीतर मग आमची आजची वेळ खराब असा म्हणावया. चला <laughs> भिजान झालो चोतो गावलो तरी लागलो एक तरी खालते.
नाही काय ना,
येताना कोणचा तोंड बघलेला.
काय ना, कोणता तरी भया बघला का पण होतीच नाही बघा.
<laughs> चला त्या साईडला पाऊस होतो बघा, पूर्ण ढग भरलेले असत आणि हाय काहीतरी मध्ये मध्ये कमी झाला. आमच्या साईडला पाऊस लागणार नाही असं माका तरी वाटतं, कारण माणगावला वगैरे पाऊस नाही आहे, पाऊस हा तो ह्या साईडला. आणि हे असा नदीचो व्ह्यू सुंदर असो इकडच्या नदीचो व्ह्यू. ही अशी साधारण शिवापूर वरच्या साईडला शिवापूर गावात, शिवापूर गावात ही नदी वाहत अशी ह्या साईडनं खाली जाता. सो आपणाक काय कुर्ले लागलेच नाही मगासपासून, चारही मोटले आम्ही काढून घेतलो. आता खाली जातो आमच्या व्हळार, थंय बघूया लागतात काय. चलो मंडळी, फायनली आम्ही आता माणगावमध्ये इलो. या साईडला आंबेरी आणि ह्या साईडला आपली घरा रवली आहेत आणि इकडचे व्ह्यू आणि आमच्या गावचो व्होळ असा जो या साईडनं वाहत येत आहे बघा, खळखळता पाणी आहे. आता इकडे बघूया मोटले घालून भेटतात काय ते आपणाक कुर्ले. गाडी आपण इथे लावली हा. बंटे आणि प्रशांत खाली गेलो काढू शोधूक. चला इकडनं जाऊया. होय, तर ह्या नवीन बांधलेला पूल असा, म्हणजे जुना थोडासा सकल होता आणि हा थोडा उंच बांधलेला. आणि ही जी फडतर असा ना ती जुन्या फुलाची असा. आणि इकडे आमच्या गणपती बाप्पांचा विसर्जन होता. आणि आटला मरे.
हम्म.
चला मोठले टाकतोय मी इकडेच, भेटले तर भेटले, नाहीतर मग थोडा वेळ थांबान घराक जातलो. मासे बघ बारकी आपल्या व्हळार बंट्याक पहिलो मासो गावलेलो असा, शेंगटेचा पोर. हे बघा, ते विषय गावले तरी बसत. काय बंट्या? आणि छोटे छोटे मासे पण भरपूर आहेत.
वर साडे
हे बघा. हो मंडळीनं दुपारचे साडेबारा वाजत दिलेत आणि प्रशांत आणि बंट्या तिकडे खाली गेलेत गरव. डेमके म्हणजे छोटे मासे लागतात आणि मी ह्या साईडला इथं मोठले घातलंय कुर्ल्यांसाठी. कुर्ले गावतीतची गॅरंटी नाही कारण पाणी कमी असा आणि प्लेन असा. सो बघूया, आजचो आपलो दिवस नाही हा कुर्ल्यांचो. स्पेशल आम्ही इल्लो कुर्ले पकडूच्यासाठीच, तर आजचो आपलो काय दिवस नाही हा. तर खाली त्या साईडला जात आहे, छोटे छोटे मासे पकडतात ते तुमका दाखवतोय. थोडा वेळ थांबतलो, जर लागत असले ना जास्त तर थांबतलो जोपर्यंत भेटतात तोपर्यंत, नाही तर मग घराक जातलो. पावसाचं वातावरण झाला, वरच्या साईडला संपूर्ण ढग इलेले असत. मगाशी गरम होत होता. त्या साईडला पण आम्ही गेलो ना अगोदर केरोड्याक, तिकडे भयानक पाऊस लागलो, पण इकडे पाऊस पडलो नव्हतो. तर आत्ता तसा पावसाचं वातावरण झालेला असा, तर पाऊस पडलो तर मग लगेचच वाटेक लागतलो घराक जाऊ. चला खाली जाऊया. आणि ह्या बघा, ह्या पूर्ण मगाशी मोकळा होता, आता ढग योग स्टार्ट झालेले असत आणि वारा पण लागता थोडाफार. आणि हे बघा, ते मगाशी मोठले टाकलंय मी, दोन ते तीन असत, पण गॅरंटी नाही अजिबात की कुर्ले येते तसे. सहज टाकलंय म्हटलं आता इथं उभं राहतलो ना तर टाकूया. हे आपले इथं कोंड असा आणि समोर ते दोघे गेले असत, जाऊया. एक मगाशी छोटं शेंगटीचा पोर धरलेला ना, त्या पिशवीत ठेवलंय. पुढे त्या फुलं आहे बघा, मस्त असत. इथं उगवलेली फुलं असत येल्लो कलरमध्ये, पिवळ्या कलरची, जसा सूर्यफूल असताना मोठा तशा प्रकारची फुलं असत ही. चलो गावले. आता तिकडनं ह्या एवढा पाणी आहे ना, आता शांत पाणी आहे. मध्ये उतार लागलेलो हा. नाही रे, काय काढू?
हे त्यांनी वाज ह्याला उडले कुठाची.
गावले हे तर ह्यासाठी घेऊन नाही. हे बघा तीन के मासे. हे मोठं अमर आहे.
हम्म.
हा बघा, हे असं असता डेमको मासो. तीन भेटलेले असत. चला आता जर लागत राहिले तर थांबतलो, नाही तर मग घरात जातलो. काय म्हणते?
बरोबर.
हा
पहिला हडे जेऊ चुकला.
<laughs> ना कुर्ल्याक जायचा होता म्हणून ते डायरेक्ट मधला तडे जाऊया.
तुले नाही म्हणलं तुले तुका राग.
हम्म असं नाही. पाऊस लागा स्टार्ट झालेलो असा त्या साईडनं. आणि चला मासे काय लागणार नाही, पुढे जाऊया. हेच काय दोन चार जे गावले तेच, बाकी मासे भेटले ना. सो मगाशीच आम्ही घराकडे गेलो आणि जेवण वगैरे झाला तसा मी बंट्याक त्याच्या घराकडे सोडून गेले, कारण बंट्याचं घर आमच्या घराकडनं थोडासा लांब असा. सो आजची आपली माशांका किंवा कुर्ल्यांका जाऊची ट्रिप थोडीशी फेल झालेली असा, सक्सेस झालेली नाही असा. तर पुन्हा एकदा जाऊचो प्लॅन असतलो तेव्हा जे ट्रॅप असतात ना कुर्ले पकडूचे ते बनवून वगैरे जातलो. तर ह्या साईडला आपली भात शेती असा जी आता थोड्याच दिवसात कापणीसाठी तयार होतली, म्हणजे आता कापणी वगैरे सुरुवात होतली हा. सो आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपले गावातले व्हिडिओ तुमका बघूक मिळतले आणि आपल्या व्हिडिओ लाईक करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घेवा, सोयन राहा.